नमस्कार. डायबेटिस डायबेटिस म्हटलं की आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येतात की डायबेटिस म्हणजे काय, डायबेटिसची लक्षणं कोणती, डायबेटिसची कारणं कोणती, डायबेटिसमध्ये कोणता आहार घ्यावा. आणि ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठीच आपण एक सिरीज चालू करतोय डायबेटिस वरती. त्यामध्ये हे सगळे प्रश्न कव्हर केले जातील. तर आजपासून आपण हे चालू करतोय. तर आजचा जो विषय आहे तो म्हणजे डायबेटिस म्हणजे काय. आज आपण डायबेटिस म्हणजे काय यावरती माहिती घेणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण बाकीचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला बघूया डायबेटिस म्हणजे काय. मधुमेह म्हणजे काय? आपल्या शरीरातील रक्तातील साखर ही मुख्यतः अन्नातील कार्बोहायड्रेटमुळे मिळते आणि ही आपल्या एनर्जीचं मुख्य स्रोत आहे. आपले रक्त ही साखर आपल्या सगळ्या पेशींपर्यंत पोहोचवतं आणि त्यातून या साखरेचा वापर केला जातो. साधारण निरोगी माणसाच्या शरीरातील साखरेचं प्रमाण हे उपाशीपोटी ऐंशी ते शंभर एम जी पर डी एल, तर जेवणाच्या दोन तासानंतर एकशे चाळीस एम जी पर डी एल पर्यंत असते. आणि मधुमेहामध्ये ही साखरेची पातळी नियंत्रित राहत नाही. आपल्या शरीरात पॅनक्रियाज नावाची एक ग्रंथी असते, यातून इन्सुलिन नावाचं एक हार्मोन तयार होतं. हे इन्सुलिन आपल्या शरीरातील रक्तात तयार होणाऱ्या साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्याचं काम करतं. पण काही कारणाने जर पॅनक्रियाजमध्ये इन्सुलिन बनलं नाही किंवा कमी प्रमाणात बनलं तर शरीरातील साखरेचं प्रमाण वाढतं. इथे मी एक इमेज दाखवलेली आहे. यातील जो येलो कलरचा पार्ट आहे त्याला पॅनक्रियाज असं म्हणतात. आज आपण बघितलं डायबेटिस म्हणजे काय. डायबेटिसमध्ये रक्तातील साखर ही अनियंत्रितपणे वाढते, त्यालाच डायबेटिस असं म्हणतात. या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डायबेटिसची कारणं कोणती कोणती आहेत, डायबेटिसचे टाईप कोणते आहेत, डायबेटिसची लक्षणं कोणती, डायबेटिसमध्ये कोणता आहार घेतला पाहिजे. तर अशा प्रकारे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हे सगळे टॉपिक कव्हर करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.